सर्वांना आमच्या नेत्यांना नेत्यांनी सांगितलं की अडीच वर्षानंतर आणखी आपण दुसऱ्या सदस्याला पदाची संधी देऊ. आम्ही पण वारंवार गेल्या चार पाच महिन्यापासून इथं आलेले नगरसेवक सर्वच नेत्यांची भेट घेऊन सांगत होतो की ठरल्याप्रमाणे बदल करा. तो बदल पण होत नव्हता आणि गेली तीन वर्ष झालं कर्जत नगरपंचायतला कुठल्याही प्रकारचा निधी येत नाही आणि तो निधी येत नाही आणि जर निधी नाही आला तर येणाऱ्या पुढच्या दोन वर्षांनी इलेक्शनला कसं सामोरे जायचं हा पण प्रश्न, लोकांच्या मूलभूत गरजा सुविधा हे सुद्धा सुटानात. आणखी त्याच्याही पुढे जाऊन नगराध्यक्षाच्या बाबतीत बोलायचं झालं तर नगराध्यक्षा हे कमी काम पाहतात, परंतु त्यांचेच कुटुंबातील त्यांचे सासरे हे प- सर्व का नगरपंचायतचं काम पाहत असतात आणि ते पाहत असताना आम्हाला कुठंतरी एक दुजाभावाची वागणूक सर्वांनाच देण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून होत होता आणि ठरल्याप्रमाणे अध्यक्षपदाचा असेल हा का कार्यकाळ संपल्यानंतर सुद्धा बदल झाला नाही आणि मग त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी निर्णय घेतला की कर्जत शहराच्या विकासासाठी असेल किंवा ठरल्याप्रमाणे आपल्याला बदल करायचा आहे आणि या संदर्भात बदल करायचा आहे असं ठरल्यावरती आम्ही सर्वजण एकत्र येऊन चर्चा करून ठरवलं आणि ठरवल्यानंतर विषय पुढे असा आला की आपल्याला आता निधी पाहिजे असेल, निधी आणायचा असेल शहरासाठी तर आपल्याला शिंदे साहेबांची भेट घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा बदल करू आणि कर्जत शहरासाठी भरीव असा निधी शिंदे साहेबांकडून विनंतीनुसार घेऊ आणि शहरातील अडीअडचणी सोडू. या पद्धतीने आज आम्ही या ठिकाणी आदरणीय माननीय शिंदे साहेब यांच्याशी भेटीसाठी, चर्चेसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
ओके.
संतोष मेहत्रे.
संतोष आप्पा मेहत्रे गटनेते <clears throat> गटनेते पंधरा नगरसेवकांचे गटनेते.